पॅकिंग बघा केवढं आहे, बापरे एवढं सामान.
ए, ए भाई क्या कर रहे हो? वो क्या कर रहे हो?
दोन टेबल अख्खे भरून गिअर्स आहेत आणि आम्ही एका साईडला बसलोय.
जाम भारी उडाला, मजा आली. तोपर्यंत भिजायला नको.
आणि आता बघा ही आपली रॉ स्टोन रेग्युलस फॉर्टी आर.
Shit.
तो कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं लडाख वारीच्या डे टूमध्ये. I hope तुम्हाला डे वनचा व्हिडिओ आवडला असेल. थोडासा माईकचा प्रॉब्लेम झालेला, बट मी तिकडे जिथे जिथे नेसेसरी होतं तिकडे व्हॉइस ओव्हर देऊन त्याला नीट करायला ट्राय केलेलं. इवन या व्हिडिओमध्ये पण एक दोन जागेवर मला तसं करायला लागलं आहे, कारण माईकचा आहेच आहे प्रॉब्लेम. ह्या दोन दिवशीपर्यंत मी त्याच्यात काही सोल्युशन काढलं नव्हतं. थर्ड डेपासून होपफुली ह्याचा प्रॉब्लेम नसेल आणि मी माझ्या नॉर्मल माईकने दुसऱ्या माईकने बेटर परफॉर्मन्स आलेला असेल. सो बघूया आता या व्हिडिओमध्ये पुढे काय काय होतं. Let's go.
Rich दे ना भाऊ, मोठा आहे हा. संकेतला मध्ये की सिनियर सिटीजन.
साडेसातला निघायचंय आणि नऊ वाजेपर्यंत काय करताय पोरं, फोटो काढतायत फक्त.
रुक रुक वेंचो, रुक, मैं घुमाएगा.
So this was our stay hotel Mount View. आणि काल रात्री आम्ही इथेच खाली जेवलेलो बाजी अमृतसरी धाबामध्ये, मस्त जेवण होतं. हा आपला वडोदराचा हायवे आहे, म्हणजे वडोदरामध्ये आहोत आम्ही आता हायवेला. तिथे आम्ही जस्ट जे जे काही मिळतंय डायरेक्टली फ्रंटला जे काही समोर हॉटेल मिळालं त्यातल्या एक दोघांमध्ये चौकशी केली आणि ह्याच्यामध्ये घेऊन टाकलं. बेसिक डिसेंट रूम होते, हजार रुपये पर रूम अशा टाईप म्हणजे रूम होते. सो पाचशे रुपये पर पर्सन, मस्त मध्ये स्वस्तात काम आटपलं, जेवण पण मस्त मिळालेलं. आता आपण इकडनं निघतोय वडोदरा. पहिला प्लॅन आहे की अहमदाबादपर्यंत कसंही करून जायचं, around one twenty kilometres, one twenty हां one twenty one thirty kilometres. तिकडनं पुढे मग बघूया कसं कसं जातोय आपण. पॅकिंग फायनली झालेलं आहे. अजून दोन दादा पण होते, त्यांचं त्याकडे पॅकिंग बघा केवढं आहे, बापरे एवढं सामान. आपल्या पण पोरांचं पॅकिंग चालू आहे. आठला आठला निघायचा प्लॅन होता, आता वाजलेत सव्वा नऊ. आणि आज काल आम्ही पोचणार होतो अहमदाबादमध्ये, बट आज काल खूप बॉडीची हालत खराब झाली आणि ट्रॅफिक विफिकमुळे थोडा टाईम निघून गेला. सो आम्ही वडोदरामध्येच हॉल्ट घेतलेला. आज तेच हंड्रेड किलोमीटर्स एक्स्ट्रा जाणार आहेत. सो टोटल आम्हाला आज सहाशे वीस किलोमीटर अराउंड जायचं आहे टिल किशनगड. सो लवकर निघायला पाहिजे होतं, पण परत टाईम लागला. अराउंड मॅपमध्ये अकरा तास दाखवत आहे. सो असंच आहे की अराउंड ब रात्री दहा बारापर्यंत पोचायचा चान्स आहे. Let's see काय होतं, पटापट निघूया आता ऑन the road.
Ladakh वारी डे टूची राईडची सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया. आजचा टार्गेट आहे किशनगड, सहाशे सोळा किलोमीटर्स. Let's go.
बापरे, केवढे ब्रिजेस आहेत बघा, दिसताय का? ब्रिजेस नाही होत, आता अर्ध्यातच आहे. हॅलो.
महादेवाची मोठी गोल्डन मूर्ती आहे बघा, वाह. Just part of the ride. आपल्यातली एक बाईक होती अपाचे, ती बंद पडली काइंड ऑफ. बंद म्हणजे तिच्यात असं स्टार्ट होत नव्हती, मध्येच बंद पडते, मध्येच चालू होते. तर आम्हाला वाटलेलं की पेट्रोलमध्ये पाणी गेलं तशा टाईपचा इश्यू होता काही, बट तसं काही नव्हतं. स्पार्क प्लग आणि एका अजून एका रिलेच्या कुठल्या तरी डबीमध्ये पाणी होतं, असं काहीतरी इश्यू झालेला. सो ते आता आम्ही करायला थांबलेलो गॅरेजमध्ये. सो आता वाजलेत साडेबारा अराउंड आणि आम्ही अजून ऑलमोस्ट वडोदरामध्येच आहोत. आम्ही अजून पुढे गेलेलो नाही वडोदराच्या, ट्वेंटी किलोमीटर्स अराउंड फक्त पुढे गेलो आहे आणि इथेच हे सगळा प्रॉब्लेम झाला. म्हणजे निघतापासूनच हा प्रॉब्लेम चालू झालेला. सो बेसिकली सकाळी आठला चालू करायचं होतं, ते आता आम्ही एक वाजेपर्यंत इकडेच आहोत. सो पाच तास परत वेस्ट झालेले आहेत. आता आम्हाला किशनगड आज कसं पण करून गाठायचं आहे, which is six hundred kilometres. माहिती नाही आता किती वेळ गाडी चालवायला लागेल, but let's see. New experience आहे, let's face it.
Oh shit, अरे मी बघितलंच नाही, सॉरी. अरे हा, अरे मागे. अरे मी इकडे बघतोय राईटच्या मिरर मध्ये, तर फक्त राईटला त्याला बघत होतो मी, असं म्हटलं जाऊ मागे मागे, मी बघितलंच नाही तुला. हा, अरे गाडी चालवून ना काय ऐकूच येत नव्हतं.
ए, ए भाई क्या कर रहे हो? ए, वो क्या कर रहे हैं? अरे खेलने का भी कुछ पद्धत रहता है की नहीं? इकडे येऊन झोप, मी गळ्यावर पाय देतो तुझ्या. पेट्रोल पंप वाले दादा फोटो काढतायत. Thank you.
So वाजलेले आहेत सव्वा चार आणि अ, परत एकदा स्नॅक्स ब्रेक घेतला गेलेला आहे. एक मोठा हायवे लागला आहे आता, अ, आपला उदयपूर हायवे, त्याच्या जस्ट आधी, म्हणजे ऑलमोस्ट हायवेवरच आहे आम्ही. पण आता आम्ही एक ब्रेक घेतला आहे लास्ट. आता I guess आम्ही दोन तीन तास तरी ॲटलिस्ट ब्रेक नाही घेणार, कारण आता खूप वेळ झाला आहे आणि खूप लांबपर्यंत पोहोचायचं आहे. I guess बारा वगैरे वाजतील किशनगडला पोहोचायचा. पण आजच्या दिवसात किशनगड कसंही करून करायचंच आहे. सगळे गिअर्स बघा कसे, दोन टेबल अख्खे भरून गिअर्स आहेत आणि आम्ही एका साईडला बसलोय. ॲक्च्युली येताना आम्हाला खूपच जास्त पाऊस लागला. एवढा पाऊस होता की काय सांगू, एवढा पाऊस आम्हाला समोरचं दिसत नव्हतं, फॉग बिग सगळं भरत होता फुल हेल्मेटमध्ये. पण स्टील आम्ही full eighty ninety eighty ninety कमीत कमी एटी नाईन्टीच्या स्पीडने येत होतो. पण पाऊस एवढा होता की शूज बीजच्या आतमध्ये फुल पाणी भरलेलं, लिटरली पाणी असं खेळत होतं शूजच्या आतमध्ये. एक एक लिटर पर पाणी आम्ही असंच काढलं असेल, आता शूज काढल्यानंतर असंच ओतून टाकलं असेल, एवढं पाणी भरलेलं फुल. सो आता त्यासाठीच आज इथे आत्ता इथे आलेलो आणि थोडेफार कपडे पण भिजलेले, त्यामुळे सगळेजण सगळं गिअर्स काढून बसले आहेत. आता आम्ही फुल फुल प्रिपेअर्ड होणार परत आणि मग एकदा चालू करणार. आत्ता ह्याच्या पुढे पावसाची शक्यता थोडी कमी वाटते ब- आणि तसंच हवं आहे आम्हाला की पावसाची शक अ, हे अजिबातच नको आहे, कारण आत्तापर्यंत दोन दिवस ऑलमोस्ट जेवढ्यापासून चालवतोय मुंबईपासून फुल टाईम पावसातच गाडी चालवतोय. तर जरा रिकाम्या रोडची अपेक्षा आहे.
त्याला काळोख परत असं वाटतंय.
या पॉईंटपासून पुन्हा पावसाची चाहूल लागली. ते बघा आता अचानक एवढे काळे ढग आले की अंधारच झाला. व्हिडिओमध्ये पण तुम्हाला असा फरक कळत असेल.
उठला फार लगेच एकदम. हा हा, मी पण मागून केलं होतं मला. कॅमेरा फोन जाम भारी उडाला, मजा आली. हा, गेला गेला फोन गायब गेला, फोन गायब झाला तर.
आम्ही आपलं नॉर्मल चालवत होतो तर एक बुलेटवाला मुलगा असा साईडला उभा होता हायवेच्या काहीतरी करत, आणि अचानक आमच्यासाठी म्हणजे रेस करायला आला आमच्याशी मागून आणि फुल छपरी चाळे करत होता. एकदम असं समोर येऊन वेडावाकडं चालवतोय, आवाज करतोय गाडीचा. तर आम्ही पण बोललो घेऊया मजा घेऊया जरा. तर भावेशने आवाज केला गाडीचा आणि पळवायला लागला. तर त्याला पण लगेच किडे वळवळले आणि तो पण पळवायला लागला त्याच्या मागे मागे. आणि असंच एका म्हणजे ब्रिजवरनं जात होतो तर एका खड्ड्यातनं गेला आणि गाडी अशी उडाली की त्याचा वरच्या खिशात आयफोन होता. म्हणजे आम्हाला लिटरली दिसला असा आयफोन होता, तो पडला डायरेक्ट धाडधूड आणि तीन चार बाउन्स होऊन ब्रिजवरनं पण खाली पडला. म्हणजे काही काय उरलंच नसेल त्या फोनचं. तसं असे फालतू चाळे आम्ही पण छपरी चाळे करत नाही, बट आता तो स्वतःहून मस्ती करायला आलेला तर मग आता काय भारी पडलं मस्ती त्याला.
चल थांबूया, हे थांबूया लेफ्टला पाहिजे
बस थोडंच पुढे आलो तिथून आणि पाऊस चालू झाला. सो मी कॅमेरा काढून ठेवला.
तोपर्यंत भिजायला नको.
फायनली थोडं बेटर वातावरण आलं तसं मी कॅमेरा चालू केला, बट तोपर्यंत ऑलमोस्ट अंधार झालेला, म्हणजे तोपर्यंत बाराच वाजलेले डायरेक्ट. आता इथे तुम्ही मोबाईलमध्ये बघताय बारा वाजलेत. इथून पुढे अजून आम्हाला दोनशे दहा किलोमीटर्स काहीतरी जायचं आहे बाकी आहे. आणि म्हणजे सकाळी ऑलमोस्ट दहा नऊ दहापासून आम्ही गाडी चालवतो आहे आणि अजून ॲटलिस्ट साडेतीन चार तास तरी अजून चालवायची आहे. आता चार एक वाजतील आम्हाला पोचायला. रात्र आहेच तर आपला लाईटचा परफॉर्मन्स बघा. थांबा, ही गाडी जाऊ दे मग दाखवतो तुम्हाला. ही आपली बेसिक हिमालयनची लाईट, ज्याचा म्हणजे काय संबंधच नाही, दिसतच नाही, काय काही दिसत नाही. अप्पर डिपर करा काय काही नाही, काही फरक नाही पडत. आणि आता बघा ही आपली रॉ स्टोन रेग्युलस फॉर्टी आर, जमीन आसमानचा फरक आहे. आणि रात्रीच्या वेळी खूप इम्पॉर्टंट आहे म्हणजे असे लाईट्स असणं, कारण एक आम्हाला वाटलं नव्हतं एवढं जास्त आम्हाला रात्री राईड करायला लागू शकतं, पण ठीक आहे, आता जे करायला लागतं ते करूया, बट लाईट्सचा फायदा तर होतो आहे.
रात्रीचे वाजले पावणे दोन आणि आम्ही अजून पण चाललोच आहे. Destination still almost two hours away, one twenty seven kilometers. रस्ता संपत नाहीये. रात्रीचे वाजलेत चार वाजून आठ मिनिटं, आम्ही अजून पण राईड करतोच आहे. आणि लेफ्टला बघा एअरपोर्ट, किशनगड एअरपोर्ट, त्याच्यामध्ये मस्त झेंडा आहे तिकडे. लास्ट एकदम टेन मिनिट्स बाकी आहेत फक्त. हा, सम किती सहा किलोमीटरच्या वर आपलं हॉटेल आहे जे आम्ही बुक केलेलं आहे. शेट, तीन चार ट्रक एकत्र घुसलेत. फक.
हा लास्टचा खतरनाक ॲक्सिडेंट बघून आम्ही अगदी मरतुकड्या अवस्थेत कसे बसे हॉटेलला पोचलो आहे आणि डायरेक्ट झोपलो. काही काही करायची शुद्ध नव्हती, डायरेक्ट झोपलो. सो या व्हिडिओमध्ये आता एवढंच. आता नेक्स्ट डे सकाळपासून काय काय होतं ते तुम्हाला बघायला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.